दिवाळी सण साजरा करावा असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात येतंय.
ज्यांची ओंजळ भरलेली आहे त्यांनी ओंजळ भरून खाली पडणारा घास गरजवंतांच्या तोंडामध्ये घालणं हे माणुसकीचं लक्षण आहे, असं प्रतिपादन राधानगरीचे पोलीस निरीक्षक उदय डुबल यांनी केलं. राधानगरी तालुक्यातील कसबा वाळवे इथं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते.
राधानगरी तालुक्यातील कसबा वाळवे इथल्या गुरुकुल अपंग कल्याण मुकबधीर सेवाभावी शिक्षण संस्थेत दिव्यांग मुलांना दीपावलीनिमित्त कपडे, फराळ आणि ब्लँकेट वाटप करण्यात आलं. यावेळी अनेक दानशूर व्यक्तींनी दिवाळीतील काही काळ मुकबधीर आणि दिव्यांग व्यक्तींबरोबर घालवला. या प्रसंगी पोलीस निरीक्षक उदय डुबल यांनी माणसानं जीवनामध्ये किती संपत्ती मिळवली यापेक्षा व्यंग असणाऱ्या समाजातील घटकांना सामाजिक जाणीवेतून आपण किती मदत केली यातून मिळणारा आनंद हा समाधान देऊन जात असल्याचं सांगितलं. ज्येष्ठ नेते नंदकिशोर सूर्यवंशी यांनी सामाजिक बांधिलकी जपत गरजवंतांना मदतीचा हात देणं हे चांगल्या माणसाचं कर्तव्य असल्याचं सांगितलं. यावेळी व्यवस्थापक सुशांत पाटील यांनी संस्थेच्या कामाचा आढावा घेतला, तर दत्तात्रय निळपणकर, संतोष पाटील, बाळासो देसाई यांनी मनोगत व्यक्त केलं. संचालक डी आर भाट, माजी सरपंच सुनील चव्हाण, प्रल्हाद घोरपडे, बाळासो नाईक, विश्वास जांभळे, सुधीर जांभळे यांच्यासह मुकबधीर विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते.
रंकाळा.